दर्यापूर येथील नावाजलेल्या वरली किंग रफिकसह भावी नगरसेवक वसीम यांना सचिनच्या एंट्रीने पुन्हा अभयदान मिळाल्याने येथील जुगार बेधडक सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. सिद्धू याच्या प्रयत्नाने रफिक वसीमच्या जुगाराला अधिक बळ मिळाले आहे. तर सचिनची राहणीमान साधी, मात्र त्याच्याच अभयदानाने ग्रामीण भागातील वरली जुगार धंद्याला चांगलेच उधाण आल्याचे समजते आहे. यात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्यापेक्षा सचिनचा प्रभाव सुद्धा मोठ्या जोमात असल्याचे दिसून येत आहे. आता ग्रामीण पोलिसांनी 4 ठिकाणी छापा टाकल्याची माहिती समोर आली आहे.
अमरावती ग्रामीण हद्दीत अनेक तालुक्यातील अतिवर्दळीच्या ठिकाणी राजरोसपणे वरली जुगार धंद्याला उधाण आल्याचे आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या स्टिंग कॅमेऱ्यात कैद झालेल्या व्हिडिओवरून स्पष्ट होत आहे. यात दर्यापूर येथील अतिगर्दीच्या ठिकाणी वरली किंग रफिकसह भावी नगरसेवक वसीम यांचा जुगार व्यवसाय पुन्हा सुरू झाल्याची माहिती समोर आली आहे. आधी याच धंद्यावर आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांताची पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तत्काळ दखल घेऊन कारवाई केली होती. अशात आता पुन्हा सचिनच्या एंट्रीने पुन्हा रफिक आणि वसीमच्या धंद्याला अभयदान मिळाल्याने जुगार बेधडक सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. यासोबतच सिद्धूच्या प्रयत्नाने रफिक आणि वसीमचा वरली जुगार आता अधिक जोमात सुरू झाला आहे. ग्रामीण भागातील अनेक वर्दळीच्या ठिकाणी सचिनच्या अभयदानाने ग्रामीण भागातील वरली जुगार बेधडक राजरोसपणे सुरू झाले आहे. अशात आता पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्यापेक्षा सचिनचा प्रभाव मोठ्या जोमात असल्याचे दिसून येत आहे. एकीकडे पोलीस अधीक्षक विशाल आनंद हे अवैध धंद्यावर कारवाईचे आदेश देत आहे, तर दुसरीकडे सचिनच्या अभयदानाने हेच वरली जुगार बेधडक सुरू असल्याची चर्चा आहे. अशात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यावर कोणते पाऊल उचलणार आहे हे आता पुढे पाहावयास मिळणार आहे.